पूर्वी धुळे जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. यानंतर मात्र भाजपनं हा जिल्हा काबीज केला. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत एमआयएमनं धुळ्यात आपले पाय रोवले आहेत. धुळ्यात एकूण पाच मतदारसंघांचा समावेश होतो. त्यात congress, भाजप, अपक्ष आणि एमआयएम या सर्वच पक्षांचा वर्चस्व पाहायला मिळतो. धुळे जिल्ह्यात लोकसभेला मतदारांनी काँग्रेसच्या बाजूने कौल दिलाय, त्यामुळे विधानसभेला mahavikas aghadi बाजी मारेल असं एकंदरीत चित्र मतदारसंघात पाहायला मिळतं. धुळ्यातील सर्व मतदारसंघात mahavikas aghadi आणि महायुतीतील अनेक उमेदवारांनी पक्षांतर्गत बंडखोरी केली. हा बंडखोरीचा फायदा नेमका कुणाला आणि तोटा कुणाला होतो हे येणाऱ्या निवडणुकीच्या निकालानंतर समजेलच. येणाऱ्या निवडणुकीत हे अपक्ष उमेदवार कोणत्या आमदारांना अडचणीत आणतील आणि कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतील तेच आपण पाहूयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे धुळे शहर विधानसभा मतदारसंघ. भाजपकडून anup agrwal, उद्धव ठाकरे गटाकडून माजी आमदार anil gote, तर एमआयएम कडून विद्यमान आमदार Farooq Shah यांना, तर समाजवादी पार्टीचे इर्शाद जहागीरदार यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यंदा धुळे शहर मतदारसंघात चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळेल. मुस्लिम समाजाची मोठी संख्या मतदारसंघात असल्यानं दोन हजार एकोणीसला एमआयएमचा उमेदवार मतदारसंघात विजयी झाला होता. यंदाही आमदार Farooq Shah हेच एमआयएम कडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला समाजवादी पार्टीनेही मुस्लिम समाजाच्या संख्येचा विचार करून इर्शादभाई जहागीरदार यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. दोन मुस्लिम उमेदवारांच्या लढतीत यावेळी माजी आमदार anil gote यांना फायदा होईल असं बोललं जात आहे. मतदारसंघात anil gote यांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. पूर्वी मतदारसंघाची आमदारकी भूषवल्यामुळं अजूनही मतदारसंघात चांगला प्रभाव कायम ठेवलाय. मतदारसंघातील बहुजन समाज हा anil gote यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरणार आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत विद्यमान आमदार फारुख शाहांना अनिल गोटेंनी चांगलंच आव्हान निर्माण केलंय. तर धुळे शहर मतदारसंघात यंदा खरी लढत ही Farooq Shah विरुद्ध गोटे यांच्यातच पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे भाजपचे उमेदवार anup agrwal यांना मात्र मतदारसंघात फारसा प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. धुळे ग्रामीण मतदारसंघात काँग्रेसचे आमदार Kunal Patil विरुद्ध भाजपचे राम भदाणे या दोन प्रमुख पक्षात लढत पाहायला मिळेल. धुळे ग्रामीण मतदारसंघात अनेक वर्षापासून कुणाल पाटलांचं वर्चस्व आहे. यंदा त्यांना भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष राम भदाणे यांचं आव्हान असणार आहे. राम भदाणे यांनाही मोठा राजकीय वारसा लाभलाय. मतदारसंघाचे माजी आमदार द वा पाटील हे राम भदाणे यांचे आजोबा आहेत. भाजपच्या माध्यमातून राम भदाणे यांनी मतदारसंघात स्वतःचं नेटवर्क तळागाळापर्यंत रुजवलंय. त्यामुळं विद्यमान आमदार कुणाल पाटलांना निवडणुकी अवघड जात असल्याचं बोललं जात आहे. तसेच उद्धव ठाकरे गटाचे हिलाल माळी यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यामुळं मतदारसंघात चुरस निर्माण झाले.
माळी हे अपक्ष निवडणूक लढवत असल्यानं महाविकास आघाडीला मोठा फटका बसण्याची शक्यता मतदारसंघात दिसत आहे. तर माळी यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे राम भदाणे यांना थेट फायदा होऊ शकतो अशी चर्चा मतदारसंघात चालू आहे. धुळे ग्रामीण मतदारसंघात मराठा समाजाची मोठी संख्या आहे. यंदा दोन मराठा उमेदवार असल्यानं कोणाच्या पारड्यात मराठा समाज आपलं मतदान टाकतो यावर धुळे ग्रामीण मतदारसंघाचा आमदारकीचा निकाल अवलंबून असणार आहे. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर राम भदाणे यांना मराठा समाजाचा पाठिंबा मिळताना दिसतोय. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत राम भदाणे यांचं पारडं मतदारसंघात सध्या तरी जड दिसतंय. या सर्व राजकीय घडामोडींचा एकत्रित परिणाम हा धुळे ग्रामीण मतदारसंघाच्या निकालावर पडणार आहे एवढं मात्र निश्चित. यानंतरचा पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिंदखेड राजा. शिंदखेडा मतदारसंघात भाजपचे आमदार Jayakumar Rawal आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संदीप बेडसे यांच्यात लढत होताना दिसतंय. तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी अपक्ष उमेदवारी कायम ठेवल्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीत बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळतंय. विद्यमान आमदार Jayakumar Rawal यांनी मतदारसंघात सत्तेच्या माध्यमातून बऱ्यापैकी कामं केलेली दिसत आहेत, पण यंदाची निवडणूक त्यांना अवघड जाईल असं बोललं जात आहे, कारण मराठा विरुद्ध अल्पसंख्याक उमेदवार अशी लढत सिंदखेडा मतदारसंघात पाहायला मिळते. त्यामुळे आमदार रावल यांना संदीप बेडसे यांचं मोठं आव्हान असणार आहे. संदीप बेडसे यांची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर त्यांना काही राजकीय वारसा वगैरे नव्हता. पूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्यात अभियंता म्हणून त्यांनी काम करत असताना तत्कालीन सार्वजनिक मंत्री छगन भुजबळ यांच्याशी त्यांचा संपर्क आला. पुढे भुजबळांच्या पाठिंब्यानं ते राजकारणात आले. राष्ट्रवादीच्या फुटीत त्यांनी शरद पवारांना साथ दिली आणि शिंदखेड्यात पक्षाच्या मधल्या अडीच वर्षात त्यांनी नेटवर्क उभं केलं. त्याचीच पावती म्हणून त्यांना पक्षानं उमेदवारी दिली आहे. सिंदखेड्यात सध्या तरी संदीप बेडसे यांचं वर्चस्व मतदारसंघात दिसत आहे. त्यामुळे यंदा आमदार Jayakumar Rawal यांना संदीप बेडसे धक्का देतील का हे पाहावं लागेल. यानंतर चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरपूर विधानसभा मतदारसंघ. शिरपूरमध्ये भाजपचे आमदार Kashiram Pawara आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे कॉम्रेड budha pawara यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे डॉक्टर jitendra thakur हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शिरपूर म्हटलं की अमरीशभाई पटेल असं जणू समीकरण मतदारसंघाचं बनलं होतं. शिरपूर मतदारसंघावर आजही अमरीश पटेल यांचंच वर्चस्व पाहायला मिळतंय. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात सलग दोन वेळेला Kashiram Pawara आमदार झालेत. यंदाही आमदार पावरा हे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे कॉम्रेड budha pawara ही निवडणूक लढवत आहेत. असं असलं तरी शिरपूरमध्ये अमरीश पटेल ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील तोच उमेदवार आजवर निवडून आलाय. त्यामुळे यंदाही Kashiram Pawara हॅट्रिक मारतील यात काही शंका नाहीये. तर महाविकास आघाडीकडून कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार budha pawara यांना शरद पवार गटाच्या डॉक्टर जितेंद्र ठाकूरांनी अपक्ष उमेदवारी फॉर्म भरल्यामुळे budha pawara यांच्या अडचणी वाढल्या आहेत. या सर्व घडामोडींचा एकत्रित परिणाम जर पाहायचा झाला तर यंदाही Kashiram Pawara हेच मतदारसंघाचे आमदार होतील यात काही शंका वाटत नाहीये. आता धुळे जिल्ह्यातील शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे साक्री विधानसभा मतदारसंघ. साक्रीत शिवसेना शिंदे गटाच्या आमदार मंजुळा गावित, काँग्रेसचे प्रवीण चौरे यांच्यासह भाजपचे बंडखोर उमेदवार mohan suryawanshi रिंगणात आहेत.
मंजुळा गावित या दोन हजार एकोणीसला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आल्या होत्या. यानंतर त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे मतदारसंघात बऱ्यापैकी निधी मधल्या अडीच वर्षात त्यांनी आणलेला आहे. विकास कामांच्या जोरावर त्या यंदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. एकूण धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर यंदा मात्र महायुतीच्या आमदारांचं टेन्शन चांगलंच वाढलेलं दिसतंय. महायुतीच्या बऱ्याच उमेदवारांनी पक्षांतर्गत बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. याचा फटका थेट महायुतीला बसणार आहे. तर दुसरीकडे याचा फायदा congress, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला मिळताना दिसतोय. धुळे जिल्ह्यात जर अपक्षानं चांगलीच फाईट दिली तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फायदा मिळू शकतो, असं सध्याचं मतदारसंघाचं चित्र आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, धुळ्यात नेमकं यंदा mahavikas aghadi जिंकेल की mahayuti? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.